मी आमदार झाल्यापासून आता जवळजवळ 3 वर्षे माझ्या या फेब्रुवारी महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये सर्वात जास्त काम हे सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी मी केलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये म्हणजे मी ज्यावेळेला निवडून आलो त्यावेळेला दुसऱ्याच दिवशी माझा रिझल्ट लागल्यानंतर दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या आणि शिक्षकांच्या भेटी घ्यायला गेलो आणि तेव्हापासून आजपर्यंत सातत्याने 2 महिन्यातून एकदा माझी 3-3, 4-4 दिवसाची त्या ठिकाणी फेरी असते. मी त्या ठिकाणी जातो, अधिकाऱ्यांच्या भेटी घेतो, डेप्युटी डायरेक्टरांच्या भेटी त्या ठिकाणी डेप्युटी डायरेक्टरांना बोलवतो आणि जिल्ह्यातले काही शैक्षणिक प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करतो. हे त्या ठिकाणच्या सर्व शिक्षकांना, मुख्याध्यापकांना, संस्थांना माहिती आहे. पण या 3 वर्षामध्ये मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या म्हणजे सगळ्याच कोकणातल्या सगळ्या कोकणातल्या शाळा असतील, खास करून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जवळजवळ 200, 225 शाळांना मी ई लर्निंगचं साहित्य 55,000 रुपयाप्रमाणे त्या ठिकाणी वाटप केलं आहे. म्हणजे जवळजवळ 2 कोटीच्या आसपासचे साहित्य ई लर्निंगचं दिलं. 2 कोटीचे सोलर पॅनल माननीय रवींद्र चव्हाण साहेब ज्यावेळेला पालकमंत्री होते त्यांच्या फंडातून आपण मंजूर करून घेतले आणि यावर्षी संगणकसुद्धा दिले आहे. जवळजवळ 5 ते 6 कोटीचा निधी फक्त एकट्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आपण मंजूर करून दिला आहे आणि त्याकरता पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांनी सुद्धा मला खूप चांगल्या प्रकारची मदत त्या ठिकाणी केली आहे. माझी सभागृहातली भाषणं आहेत, कदाचित जे कोणी पत्रकार असतील त्यांना चुकीची माहिती कुणीतरी दिली आहे आणि म्हणून त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलं. त्यांना माहीतच नाहीये की ज्ञानेश्वर म्हात्रेंनी काय केलं. अहो, त्यांना कुठं माहिती आहे की राज्यातल्या 61,000 शिक्षकांना 970 कोटी रुपये या ज्ञानेश्वर म्हात्रेंनी मंजूर करून घेतले शासनाकडनं. पेन्शनचा विषय हातामध्ये घेतला आहे, वाढीव पदं निर्माण करून दिले, शिक्षकाच्या नावासमोर TR लावलेला आहे, अनेक कामं केलीत, 148 अनुकंपा तत्वाच्या मान्यता मिळवून दिलेल्या आहेत. मी प्रामाणिकपणे काम करतोय, मी शिक्षक आमदार आहे, मी अन्य आमदारांसारखा नाही. तुम्ही राज्यातल्या कोणत्याही शिक्षकाला विचारा की या आमदारांमध्ये सगळ्यात जास्त कोण काम करतोय, मी माझी स्वतःची पाठ थोपटून घेणार नाही. आमचे खासदार, आमचे माजी मुख्यमंत्री आमचे नारायण राणे साहेब असतील, पालकमंत्री आमचे नितेशजी राणे साहेब असतील, माजी मंत्री केसरकर साहेब शिक्षण मंत्री ते असतील, त्याचबरोबर निलेश राणे साहेब असतील, ही सगळी मंडळी ही सातत्याने माझ्या पाठीशी आहेत. रवींद्र चव्हाण साहेब आहेत, उदय सामंत साहेब आहेत, ही सर्व माणसं ज्या ज्या वेळेला शिक्षकांचा प्रश्न कोणता निर्माण होतो त्या त्या वेळेला मी त्यांची स्वतःचं ते मला त्यांची बाजू घेऊन म्हणजे मला स्वतः त्यांच्याकडे जाऊन मी आपलं त्यांचं सर्वांचं सहकार्य घेऊन ह्या ज्या काही प्रश्नांच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे मला जेव्हा जेव्हा गरज लागते तेव्हा त्यांचं चांगलं सहकार्य घेऊन कोकणातील प्रश्न सोडवण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न केलेला आहे.